नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला पावसाचे प्रमाण हे फक्त चंद्रपूर, नांदेड तसेच लातूर या भागामध्येच फक्त राहणार आहे. कारण की शेतकरी मित्र, जो बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ आले आणि त्याचे रूपांतर लो प्रेशरमध्ये झाले आहे. ते विजयवाडा या ठिकाणाहून आंध्र प्रदेश तसेच तेलंगणा या राज्यातून ते विदर्भ साईडला येत आहे, हे चक्रीवादळ येत आहे. त्यामुळे चक्रीवादळाचा प्रभाव हा विदर्भ साईडला खूप जोरदार राहणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेलाच हा याचा प्रभाव चार वाजल्यापासून सरासरी पाहिला असता चार वाजल्यापासून चंद्रपूर तसेच नागपूर, नांदेड आणि लातूर या भागामध्ये होणार आहे. आणि याचा प्रभाव अठ्ठावीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला अकोला, ना परभणी, हिंगोली तसेच नांदेड, बीडचा काही भाग, माजलगाव, लातूर तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, उदगीर, देगलूर या भागामध्ये जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच माजलगाव, परळी, बीड, केज या भागामध्ये सर्वसाधारण राहणार आहे अठ्ठावीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, या पावसाचे प्रमाण हे रात्रीच एकच्या टायमाला परत संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, बीड, केज, माजलगाव, पिटी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, परळी, अहमदपूर, उदगीर, नांदेड या भागामध्ये याचा प्रभाव राहणार आहे. आणि हा रात्री विदर्भ साईडला याचा प्रभाव खूप कमी राहणार आहे. परंतु याचा प्रभाव हा परत एकोणतीस तारखेला विदर्भ साईडला याचा प्रभाव जास्त राहणार आहे. नागपूर, गोंदिया, अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागामध्ये दोन वाजल्यापासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच चंद्रपूर या भागामध्ये देखील जोरदार असा पावसाला सुरुवात होणार आहे. आणि मराठवाड्यातील लातूर, बीड, तुळजापूर, धाराशिव, संभाजीनगर, अहिल्यानगर, लोणार, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस हा एकोणतीस तारखेला चारच्या टायमाला राहणार आहे. तसेच हा पाऊस नाशिक, मालेगाव, पालघर तसेच पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे त्या एकोणतीस तारखेला चार पाचच्या टायमाला नाशिकच्या या भागामध्ये. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस पुण्याच्या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस होणार आहे. रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड या भागामध्ये सर्वसाधारण नॉर्मल पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यामध्ये जे प एकोणतीस तारखेला पावसाचे प्रमाण हे जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. आणि मराठवाड्यामध्ये हा पाऊस जोरदार पाऊस राहणे राहणार आहे. मराठवाड्यातील बीड, केज, तसेच धाराशिव, तुळजापूरचा काही भाग, लातूर, परळी, अहमदपूर, उदगीर, ला तसेच देगलूर, अहमदपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, जालना या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच्यामुळं या चक्रीवादळामुळे हा पाऊस राहणार आहे एकोणतीस तारखेला. तसेच हा पाऊस रात्री देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. परत शेतकरी मित्र, हा पाऊस तीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आणि तीस तारखेला, परंतु तीस तारखेला विदर्भ साईडला याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. एकोणतीस आणि तीस तारखेला विदर्भात ढगफुटी सदृश ते एकदम मुसळधार असा पाऊस एकोणतीस तारखेला रात्री रात्रीच्या टायमाला एकच्या टायमाला, तसेच तीस तारखेला पहाटे हा पाऊस गोंदिया, भंडारा, चंद्रपूर तसेच वर्धा या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. भंडाराला देखील जोरदार ते मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे तीस तारखेला हा पाऊस. आणि तीस तारखेला पहाटे चार ते पाचच्या टायमाला गोंदिया, भंडारा या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच वणी, मोकना, वर्धा या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूरच्या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परभणी, जिंतूर, लोणार, माजलगाव, गेवराई, पैठण तसेच श्रीरामपूर, वैजापूर, नाशिकच्या काही भा भागामध्ये देखील एकोणतीस तारखेला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस तीस तारखेला राहण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस तीस तारखेपासून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये मा संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, धुळे, जळगाव या भागामध्ये देखील पाऊस तीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस चिखली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, अचलपूर, उमरेड, भंडारा या भागामध्ये देखील तीस तारखेला पाऊस राहणार आहे. आणि तीस तारखेला हा पाऊस सहाच्या टायमाला विदर्भ साईडला पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस तीस तारखेला परत मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, बीड, गेवराई, संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे तीस तारखेला देखील. तर शेतकरी मित्र, हा पाऊस परत एकतीस तारखेला पावसाचे प्रमाण खूप कमी होत आहे. फक्त विदर्भ साईडलाच एकतीस तारखेला एकतीस ऑक्टोबरला पावसाचे प्रमाण राहणार आहे, ते बी गोंदिया, चंद्रपूर या भागामध्येच. आणि हा पाऊस फक्त महाराष्ट्रामध्ये आता फक्त तीन दिवस राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आणि परत एक नोव्हेंबरपासून जोरदार थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे.
तर शेतकरी मित्र, एक नोव्हेंबरपासून जोरदार ते एकदम अल्पशा थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, एक नोव्हेंबर ते दोन नोव्हेंबरला थंडीमध्ये थोडी जास्त वाढ राहणार आहे. परंतु परत दोन नोव्हेंबरपर्यंत थंडी ही एकोणीस अंश ते अठरा अंश सेल्सिअस आसपास मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात थंडीचे प्रमाण राहणार आहे. परंतु परभणी, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये थंडीचे प्रमाण हे कमी राहणार नाही. वातावरण हे दमटच राहणार आहे. फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पाव थंडीचे वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हे थंडीचे प्रमाण परत तीन तारखेला कमी होत आहे. तीन तारखेला परत थंडी थंडीचे प्रमाण कमी होऊन एक गरमी राहणार आहे आणि फक्त दोन दिवसच थंडी राहणार आहे. तर तीन ते आठ तारखेपर्यंत, आठ नोव्हेंबरपर्यंत थंडी ही कमी राहणार आहे आणि नऊ तारखेपासून, नऊ नोव्हेंबरपासून परत थंडीला जोरदार सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण की तीन ते आठ नोव्हेंबरपर्यंत तीन ते आठ नोव्हेंबरपर्यंत वातावरण थोडे ढगाळ राहणार आहे, त्यामुळे थंडीचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु नऊ तारखेपासून परत जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे नऊ नोव्हेंबरपासून. तर शेतकरी मित्र, नऊ नऊ नोव्हेंबरला पहाटे थंडी एकोणीस अंश सेल्सिअस ते अठरा अंश सेल्सिअस आसपास राहणार आहे आणि जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीला नऊ नोव्हेंबरपासून थंडीला जोरदार सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच ही थंडी दहा तारखेला परत जास्त थंडीत वाढ होणार आहे. अठरा ते सतरा अंश सेल्सिअस अशी थंडी राहणार आहे. तर शेतकरी मित्र, नऊ ते दहा नोव्हेंबरपासून जोरदार अशी थंडीला सुरुवात होणार आहे. परंतु एक ते दोन एक दोन नोव्हेंबरला देखील थंडी राहणार आहे आणि मधल्या पाच सहा दिवसामध्ये थंडीचे प्रमाण परत कमी होत आहे आणि परत नऊ ते दहा नोव्हेंबरपासून जोरदार अशा थंडीला सुरुवात राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.